रामदास बोरसे यांचे मशाल आंदोलन स्थगित, अधिकाऱ्यांचा केला सत्कार.
कमिशनर साहेबांना निवेदन दिलं होतं का हा 2 कोटीचा पूल आहे. या 2 कोटीच्या पुलावरती जवळजवळ 1.5 वर्ष झाल्यापासून लाईट नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी बरेच असे गैरप्रकार घडतात. एखाद्या महिलेला धक्का मारणं किंवा कोणीतरी काहीतरी राष्ट्रीय कार्यक्रम करणं वगैरे वगैरे कार्यक्रम इथे चालू असतात. त्याला पायबंद घालण्यासाठी इथे लाईट लावणं फार गरजेचं होतं. ही मागणी हिंदू मुस्लिम दोघांची होती, कारण की मुस्लिम बांधव ह्या भागातून या भागात जायला हा शॉर्टकट रस्ता आहे आणि महिला वर्ग ह्या भागातून जास्त जातो. इथं रमजान पर्वमध्येच व्हायला पाहिलं होतं, पण काही हरकत नाही. 2 दिवस अगोदर रमजान बाकी आहे, तरी कॉर्पोरेशनने दखल घेतली आणि आमचे हे जे लाईट आहेत ते पथदीप लावण्यात आले, त्याच्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि आजचं मशाल आंदोलन आम्ही तूर्त स्थगित करत आहोत आणि परत त्यांच्यावर जबाबदारी टाकली का याला परत कायमस्वरूपी पूल लावून चौबाजूने लायटिंग करावी आणि हा पूल वाहतुकीसाठी चालू करण्यासाठी परत आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव, रिक्षा युनियन मंत्री साहेबांना साकडं टाकणार आहे, कारण की या पायऱ्या जरी केल्या तर हा वाहतुकीसाठी करावा अशी सर्वांची हिंदू मुस्लिमांची मागणी आहे. रमजान ईद झाल्यानंतर सर्व मुस्लिम आणि हिंदू बांधव मंत्री साहेबांना एक आम्ही निवेदन देऊ, बाबा हा पूल चालू करा, म्हणजे आमची पूर्ण तो गोष्ट होऊन जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.